सामान्य जनतेमध्ये, सामान्य मतदारांमध्ये असे दोन गट पडलेले दिसते. एक गट एकाला चाटुकार चमचा, सतरंजी अंतरणारा गुलाम वगैरे बोलतो आणि दुसरा गट आहे तो काय म्हणतो, भक्त, अंधभक्त, अंडभक्त वगैरे वगैरे. मित्रांनो, ह्या दोघांना मी सांगू इच्छितो आणि ह्या दोघांनाही हा माझा व्हिडिओ समर्पित आहे. आता बघा, 2014 पासून नरेंद्र मोदीजी आलेत आणि नरेंद्र मोदीजी आल्यानंतर बरेचसे गुलाम तयार झालेत, बरेचसे चाटुकार तयार झालेत, बरेचसे हुजरे तयार झालेत, सतरंजी अंतरणारे सुद्धा तयार झालेत, तसे बरेचसे भक्तसुद्धा तयार झाले, अंधभक्तसुद्धा तयार झाले. मित्रांनो, श्रद्धा असावी, विश्वास असावा, पण तो कसा असावा? सढळ असावा. अगदी डोळे उघडून, डोळे उघडून.